नमस्कार सर, माझे नाव तेजस माधव बुनगे.
माझे नाव श्रावण देवदास सानप.
तर आम्ही पॉलीहाऊस हे मॉडेल डिझाईन केलेलं आहे. त्या मॉडेलमध्ये आपण काय करू शकतो की शेततळं आहे,
चितळे.
या तळ या शेततळ्यातून पिकांना डायरेक्ट पण पाणी देऊ शकतो. आणि एखाद्या वेळेस काय होतं की पिकांना फवारणीची गरज पडते, तर अशा वेळी आपण बघा अशा प्रकारे यात पाणी घेऊ शकतो आणि या इकडून औषध टाकायचं आहे. कोणत्याही प्रकारचं ज्या औषधाची आपल्याला फवारणी करायची असेल ते औषध टाकून इथे मिक्स होणार व या या मोटरीद्वारे पिकांना फवारलं जाणार.
फवारणी जाणार
मध्ये बघून घ्या एकदा,
मध्ये फवारणी जाते.
हे बघा आता पाण्याची पातळी भरली आहे, त्यामुळे मी हे बंद करतो. तळ्यातील पाणी व आता स्प्रे झालेला आहे. तर आपण काय करणार, हे बंद करून देणार. आणि एक आम्ही अजून आयडिया केलेली आहे की हे जे पडदे हे आपण बंद वरती व खाली खाली करू शकतो. तर आता मी हे पडदे खाली करतोय, याने काय होतं की जेव्हा वादळ वारा वगैरे येतात तेव्हा आपण ते रोखू शकतो याच्या मदतीने, गा गारपीट रोखू शकतो, पिकांना मा हानी होण्यापासून वाचते. त्यानंतर हिवाळ्यामध्ये काय होतं की जे थंडी खूप पडते तर त्या पिकांना नुकसान होऊ शकतं. तर आम्ही याच्यामध्ये लाईट्स फिट केलेले आहे. हे लाईट्स एनर्जी उष्णता जास्त जनरेट करतात. त्या उष्णतेने पिकांना तापमान भेटतं व रेग्युलर तापमानाला पिके राहतात. आणि त्यानंतर आम्ही उन्हाळ्यामध्ये काय होतं की खूप गरम होतं आणि टेम्परेचर खूप वाढून जातं, तर आम्ही मध्ये फॅन फिट फॅन्स फिट केले आणि हे पडदे फक्त वरती करायचे आणि हे पडदे हे पडदे वरती केल्यानंतर ते फॅन्स जे आहे ते गरम हवा बाहेर फेकतात व थंड हवा मध्ये येते. आणि ही जी जाळी लावली याचा फायदा असा आहे की त्यांनी बा जे कीटक असतात ते जास्त मध्ये जाऊ शकत नाही. आणि त्यानंतर आम्ही ते सोलार प्लेट बसले. बऱ्याच वेळा गावांमध्ये काय होतं की लोड लोड शेडिंग हा प्रकार खूप घडतो. दिवसा तिथे हप्त्यातून तीनच दिवस लाईट सोडली असते गावांमध्ये आणि तीन दिवस लाईट सोडल्यामुळे सर्व शेतकरी मोटर्स चालू करतात, ज्याने काय होतं की आल्यामुळे लाईट चालली जाते आणि दोन ते तीन तास लाईटच येत नाही नंतर. तर सोलर प्लेट फिट केल्यामुळे काय होतं की दिवस असल्यानंतर ब आपण सोलर प्लेटच्या आधारे पूर्ण सेटअप चालवू शकतो. आणि राहिली गोष्ट संध्याकाळची, तर आपण मोठ्या बॅटरीज कनेक्ट करून तशा मोटर्स फिट करून तसं पिकांना रात्रीचे पण पाणी देऊ शकतो. हा आमचा एक हेतू आहे. तर याचे फायदे असे आहे की क कमी खर्चात व कमी मनुष्यबळात आपण यात लागवड करू शकतो. त्यानंतर कमी वेळेत ते जास्त पीक येतं आणि आपल्या रेग्युलर शेतीच्या तुलनेत चार ते पाच पटीने जास्त उत्पादन मिळतं आपल्याला. आणि यू व्ही रेज म्हणजे अल्ट्राव्हायोलेट रेजपासून संरक्षण पण होतं. आम्हाला यातून सांगायचं थोडक्यात इतकंच आहे की आपण कमीत कमी खर्चात व कमीत कमी मनुष्यबळामध्ये आणि कमीत कमी वेळेत जास्त उत्तम प्रकारे शेती करू शकतो. चार ते पाच टक्क्याने आपण उत्पादन वाढवू शकतो. धन्यवाद.